नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. या सर्वांनी लाईव्हला आज दत्त जयंतीनिमित्त लाईव्ह घेतलेली आहे. तर खूप सुंदर अशी दिवाबत्ती झालेली आहे. आता आरती झालेली आहे देवांची. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं लाईव्हमध्ये स्वामीमय स्वागत आहे. या सर्व लाईव्हला. एक मिनिट हा ताई, आले.
श्री स्वामी समर्थ. सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वामीमय स्वागत आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वामीमय स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. धनश्री ताई नमस्कार, निलेश दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप आपल्या लाईव्हमध्ये स्वामीमय स्वागत आहे. कुलदेवते तुळजाभवानी नमो नमः असं लिहिलेलं आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामीमय स्वागत आहे. नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ. कुलस्वामिनी माताय नमः. गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपणा सर्वांना श्री दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांना सुद्धा दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या ही दत्त जयंतीनिमित्त तुम्ही जे सेवा केलेली आहे, कोणी कोणी काय काय सेवा केलेली आहे मला नक्की सांगा कमेंटमध्ये बरं का. स्वामी महाराज, दत्त महाराज, आईसाहेब तुम्हा सर्वांच्या मनातल्या इच्छा, चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही श्री आईसाहेबांच्या चरणी प्रार्थना बरं का.
बोला श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या सगळे आणि सगळ्यांनी पटापटा लाईक करा, स्वामींचं दर्शन घ्या, आईसाहेबांचं दर्शन घ्या. इकडे माझी स्वामी समर्थ चरित्र सारामृत पारायणाची आजही आहे. बघू शकताय तुम्ही इकडे पूजा वगैरे मांडलेली. स्वामी चरित्र सारामृत पारायणाचा आजची सांगता आहे. बोला सर्वजण बोला बरं का, सर्वांनी कमेंटमध्ये काहीतरी बोला. जय गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. निलेश दादा काय म्हणतात? ताई आपल्या परडी आहे का? हो हो आहे, परडी सुद्धा आहे आपल्याकडं. आईसाहेबांची कृपा आहे म्हणून तर आपल्याकडं परडी सुद्धा आहे, माळ परडी आहे. या सर्वांनी लाईव्हला आईसाहेबांचं, श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्या बरं का सर्वांनी. आज दत्त जयंती निमित्त लाईव्ह घेतलेली आहे. तर तुम्हा सर्वांना सर्वांना पुन्हा एकदा दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या लाईव्हमध्ये स्वामीमय स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. सर्वांनी लाईव्ह लाई आणि सर्वांनी कमेंटमध्ये बोला बोल. आईसाहेबांचं दर्शन घ्या, श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घ्या, दत्त महाराजांचं दर्शन घ्या. आज दत्त जयंतीनिमित्त लाईव्ह घेतलेली आहे. आत्ताच आरती वगैरे झालेली आहे. सर्वांनी दर्शन घ्यावे. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. निलेश दादा काय म्हणताय? जालन्याचे आहेत, आम्ही सोलापूरचे आहोत.
बोला श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे. दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी पूजा करतो ताई. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. दत्त जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. गुरुदेव आदेश आदेश. नमो आदेश. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. जे नवीन आले त्यांना सुद्धा पुन्हा दत्त जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.